ओम साईराम. नमस्कार मित्रांनो, मुंबई व आसपासच्या शहरातून व गावातून अनेक साई पालख्या पदयात्रा करत शिर्डीमध्ये दाखल होत असतात. ह्या पालख्या साधारणपणे वर्षातून 3 वेळा निघतात. काही पालख्या अश्विन महिन्यातील नवरात्रात निघतात आणि दसऱ्यापर्यंत शिर्डीमध्ये पोहोचतात. शिर्डी साई मंदिर येथे दसऱ्याला खूप मोठा उत्सव असतो. तर काही पालख्या नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान निघतात, कारण हा काळ थोडा थंडीचा असल्यामुळे थकवा कमी जाणवतो. तर काही पालख्या चैत्र नवरात्रात म्हणजे गुढीपाडवा ह्या दिवशी सुरू होऊन रामनवमीपर्यंत शिर्डी येथे पोहोचतात. रामनवमी हा देखील एक मोठा उत्सव शिर्डी साई मंदिरात साजरा केला जातो. ह्या काळात कडक उन्हाळा सुरू झालेला असतो. आज आपण विरार ते शिर्डी चैत्र नवरात्रीमध्ये होणाऱ्या पालखी पदयात्रा सोहळ्याबद्दल पाहणार आहोत. गुढीपाडव्यापासून रामनवमीपर्यंत चालणारी विरार ते शिर्डी साई पालखी पदयात्रा ही अनेक साई भक्तांसाठी एक आध्यात्मिक अनुभव देणारी असते. सुमारे 236 किलोमीटरचा हा प्रवास अनेक टप्प्यांमध्ये पूर्ण होत असतो. या पदयात्रेचे स्वरूप, अनुभव आणि घ्यावयाची काळजी याबद्दल सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओमधून पाहूया. पदयात्रेचे स्वरूप आणि अनुभव. विरार ते शिर्डी पदयात्रा ही केवळ एक शारीरिक प्रवास नाही, तर तो एक भक्तिमय अनुभव आहे. या यात्रेत सहभागी झालेले भाविक साईबाबांच्या चरणी आपली श्रद्धा आणि निष्ठा व्यक्त करतात. संपूर्ण मार्गावर साईनाथ महाराज की जय आणि ओम साईरामचा जयघोष ऐकू येतो, ज्यामुळे वातावरणात एक सकारात्मक आणि उत्साही ऊर्जा निर्माण होते. या पदयात्रेत विविध स्तरातील आणि वयोगटातील लोक एकत्र येतात. त्यांच्यात एक अनोखे बंध तयार होतात. एकमेकांना मदत करणे, आधार देणे आणि सोबत चालणे हे या यात्रेचं वैशिष्ट्य आहे. अनेक जण आपल्या इच्छा आणि नवस पूर्ण झाल्यावर पायी चालत शिर्डीला जातात. संपूर्ण मार्गावर भजन, कीर्तन आणि साईंच्या कथांचे पठण केले जाते. अनेक ठिकाणी भाविक एकत्र येऊन आरती आणि प्रार्थना करतात. यामुळे प्रवासातील थकवा जाणवत नाही आणि मन शांत राहते. ही पदयात्रा ग्रामीण भागातून आणि निसर्गरम्य ठिकाणांहून जाते. वज्रेश्वरीच्या गरम पाण्याचे झरे, शहापूर आणि कसारा परिसरातील डोंगर आणि हिरवळ, इगतपुरी आणि घोटीजवळील नैसर्गिक दृश्ये प्रवासाला एक वेगळा अनुभव देतात. मार्गातील अनेक गावांमधील लोक पदयात्रेतील भाविकांचे मोठ्या उत्साहाने स्वागत करतात. त्यांच्यासाठी भोजन, पाणी आणि विश्रांतीची सोय करतात. हा अनुभव भारतीय संस्कृतीतील आदरातिथ्याची आणि एकतेची भावना दर्शवतो. रामनवमीच्या आसपास पदयात्रा शिर्डीला पोहोचते. हजारो भाविकांच्या उपस्थितीत शिर्डीमध्ये एक मोठा उत्सव असतो. साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेणे आणि तेथील वातावरणाचा अनुभव घेणे हा या पदयात्रेचा परमोच्च बिंदू असतो. पदयात्रेचा मार्ग आणि टप्पे. वेगवेगळ्या ठिकाणाहून निघणाऱ्या पदयात्रेचा मार्ग हा थोड्याफार प्रमाणात वेगळा असतो, परंतु साधारणपणे या पदयात्रेचा अंदाजित मार्ग आणि प्रमुख थांबे कमी अधिक प्रमाणात सारखेच असतात. वेळेनुसार आणि आयोजकांच्या सोयीनुसार यात बदल होऊ शकतो. पदयात्रेची सुरुवात विरारमधून होते. गुढीपाडव्याच्या आसपास येथे भाविक एकत्र येतात आणि साईबाबांच्या नामस्मरणाने यात्रेला प्रारंभ करतात. विरारनंतर पदयात्रा वज्रेश्वरीकडे प्रस्थान करते. येथे प्रसिद्ध वज्रेश्वरी देवीचे मंदिर आहे. भाविक देवीचे दर्शन घेतात आणि येथील गरम पाण्याच्या झऱ्यांचा अनुभव घेतात. वज्रेश्वरीहून पदयात्रा पडघ्याच्या दिशेने जाते. हा तुलनेने शांत आणि ग्रामीण भाग आहे. पडघ्यानंतर पदयात्रेचा मार्ग शहापूरकडे जातो. शहापूर हे एक मोठे शहर असून येथे भाविकांसाठी भोजन आणि विश्रांतीची चांगली सोय उपलब्ध असते.
शहापूरहून पदयात्रा कसारा घाटाच्या दिशेने पुढे सरकते. हा डोंगराळ भाग असून येथील निसर्गरम्य दृश्ये खूप सुंदर असतात. कसारा घाट उतरल्यावर पदयात्रा इगतपुरीमध्ये पोहोचते. इगतपुरी हे थंड हवेचे ठिकाण असल्यामुळे येथे वातावरणात गारवा जाणवू लागतो. इगतपुरीनंतर पदयात्रेचा मार्ग घोटीकडे जातो. हा देखील ग्रामीण भाग असून येथे अनेक शेतीवाडी आणि निसर्गरम्य स्थळे दृष्टीस पडतात. घोटीहून पदयात्रा सिन्नरच्या दिशेने पुढे जाते. सिन्नर हे एक ऐतिहासिक शहर असून येथे अनेक प्राचीन मंदिरे आहेत. सिन्नर मार्गे पदयात्रा अखेरीस शिर्डीला पोहोचते. रामनवमीच्या काळात शिर्डीमध्ये मोठी गर्दी असते आणि भाविक साईबाबांच्या दर्शनाने धन्य होतात. प्रत्येक टप्प्यावर भाविकांसाठी भोजन, पाणी आणि रात्रीच्या विश्रांतीची व्यवस्था आयोजकांकडून केली जाते. अनेक सेवाभावी संस्था आणि स्थानिक लोक देखील यात मदत करतात. पदयात्रेत घ्यावयाची खबरदारी. एवढ्या मोठ्या आणि लांबच्या पदयात्रेत सहभागी होताना काही गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे, जेणेकरून कोणतीही अडचण येऊ नये आणि यात्रा सुखकर व्हावी. पदयात्रेस निघण्यापूर्वी आपल्या डॉक्टरांकडून संपूर्ण आरोग्य तपासणी करून घ्या. तुम्हाला कोणताही गंभीर आजार असल्यास किंवा शारीरिक कमजोरी असल्यास यात्रेत सहभागी होणे टाळा. पदयात्रेपूर्वी काही दिवस नियमितपणे चालण्याचा आणि हलका व्यायाम करण्याचा सराव करा. यामुळे शरीराला अचानक आलेल्या त्रासाला तोंड देण्याची क्षमता मिळेल. पदयात्रेदरम्यान आणि त्यापूर्वी पुरेशी झोप घेणे महत्त्वाचे आहे. थकल्यामुळे शारीरिक आणि मानसिक त्रास होऊ शकतो. संतुलित आणि पौष्टिक आहार घ्या. तेलकट आणि मसालेदार पदार्थ टाळा. फळे, भाज्या आणि सहज पचतील असे अन्न घ्या. प्रवासाची तयारी. प्रवासासाठी शक्यतो कमी आणि हलके सामान घ्या. अनावश्यक वस्तू टाळा. पाठीवर घ्यायच्या हलक्या बॅगची निवड करावी, ज्यामुळे खांद्यावर आणि पाठीवर जास्त ताण येणार नाही. आपल्यासोबत ओळखपत्र, पाण्याची बाटली, टोपी, रुमाल, sunscreen lotion, lip balm, torch, first aid kit, bandage, antiseptic cream, वेदनाशामक गोळ्या आणि थोडे पैसे ठेवा. हवामानानुसार योग्य कपडे घ्या. चालण्यासाठी आरामदायक आणि चांगले ग्रीप असलेले बूट किंवा चप्पल वापरा. नवीन बूट वापरणे टाळा, कारण त्यामुळे पायाला फोड येऊ शकतात. सोबत जास्तीचे मोजे ठेवा. सुरक्षितता आणि आरोग्य. शक्यतो एकटे चालणे टाळा आणि समूहात राहा. आपल्या गटातील लोकांच्या संपर्कात राहा. पदयात्रेच्या आयोजकांनी दिलेल्या सूचनांचं पालन करा. त्यांनी ठरवून दिलेल्या मार्गावर आणि वेळेनुसार चाला. वेळोवेळी पाणी प्या आणि विश्रांती घ्या. जास्त थकवा जाणवल्यास लगेच थांबा आणि आराम करा. हवामानानुसार स्वतःचा बचाव करा. जास्त उष्णतेत डोक्याला आणि चेहऱ्याला कपड्याने झाका आणि थंड हवामानात गरम कपडे वापरा. चालताना पायाला फोड आल्यास त्वरित त्यावर उपचार करा. जखम झाल्यास ती स्वच्छ करून त्यावर औषध लावा आणि पट्टी बांधा. रस्त्यावरचे उघड्यावरचे अन्न खाणे टाळा. पिण्यासाठी स्वच्छ पाण्याची व्यवस्था ठेवा. शक्य असल्यास घरी बनवलेले अन्न सोबत घेऊन जा. आपल्या वैयक्तिक स्वच्छतेची काळजी घ्या. नियमितपणे हात धुवा आणि स्वच्छ कपडे वापरा. आपल्याजवळ आयोजकांचे आणि आवश्यक आपत्कालीन संपर्क क्रमांक ठेवा. मानसिक आणि आध्यात्मिक तयारी. पदयात्रेदरम्यान अनेक अडचणी येऊ शकतात.
पण सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास त्यांवर मात करणे सोपे जाते. हा शारीरिक आणि मानसिक कसोटीचा प्रवास आहे. त्यामुळे धैर्य आणि सहनशीलता ठेवा. इतरांना मदत करण्याची आणि त्यांच्याबद्दल नम्रतेची भावना ठेवा. संपूर्ण प्रवासात साईबाबांचं स्मरण करत राहा. त्यांच्या नामजपाने तुम्हाला ऊर्जा आणि प्रेरणा मिळेल. पर्यावरण आणि सामाजिक जबाबदारी. मार्गावर कचरा टाकू नका. आपल्या जवळील कचरा योग्य ठिकाणी जमा करा. निसर्गाचे जतन करा. झाडे तोडू नका आणि पाण्याचा जपून वापर करा. ज्या भागातून आपण प्रवास करत आहात तेथील स्थानिक संस्कृती आणि परंपरांचा आदर करा. विरार ते शिर्डी ही पदयात्रा एक अविस्मरणीय अनुभव असतो. यात शारीरिक आणि मानसिक तयारीसोबतच श्रद्धा आणि भक्तीची भावना असणे खूप महत्वाचे आहे. योग्य नियोजन आणि खबरदारी घेतल्यास ही यात्रा तुमच्यासाठी एक आनंददायी आणि आध्यात्मिक अनुभव ठरू शकते. साईबाबा तुमच्या मनोकामना पूर्ण करोत. ओम साईराम.